सर्वांना नमस्कार मित्रांनो, खोत साहेबांच्या कृषिधन ॲग्रो गोट फार्मवर आज विक्रीसाठी आहेत प्युअर बिटलच्या तीन शेळ्या. तर शेळ्या तुम्हाला दाखवणार आहे, शेळ्यांची डिटेल्सही तुम्हाला सांगणार आहे. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खोत साहेबांचा नंबर स्क्रीनवर पाहू शकताय, तर या नंबरवर संपर्क करायचा आहे. या पाच शेळ्या. हे पहा मित्रांनो, ही पहिली शेळी साडेतीन महिने खात्रीशीर गाभण, सहा दात फ्रेश, उंची पस्तीस प्लस. ही पहिली शेळी. यानंतर ही दुसरी शेळी, ही तीन महिने गाभण आहे, सहा दात फ्रेश, उंची ही पण पस्तीस प्लस, खात्रीशीर गाभण आहे, सहा दात फ्रेश, उंची पस्तीस प्लस. ही दुसरी शेळी मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता आपण. प्युअर बिटलमध्ये टॉप क्वालिटीमध्ये तिन्ही शेळ्या आहेत. आणि यानंतर ही तिसरी शेळी, ही दोन महिने खात्रीशीर गाभण, चार दात फ्रेश, उंची पस्तीस. तर मित्रांनो, कृषिधन ॲग्रो गोट फार्म, कोतोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर, शहाऐंशी डबल झिरो तेवीस एकेचाळीस चौऱ्याहत्तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. तिन्ही शेळ्या आपल्याला दाखवलेल्या आहेत, डिटेल्सही आपल्याला सांगितलेले आहे. शेळ्यांची कास सड वगैरे पाहू शकता आपण. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये तिन्ही शेळ्या. संपूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्ट सुविधा उपलब्ध आहे, नियम अटी लागू.